असणार आहे सभा, काय अपेक्षित आहे तुम्हाला?
मला वाटतं आपण सर्वजण जाणता की शिवतीर्थ हे शिवसेनेचं होम ग्राउंड आहे. वंदनीय Shivshena प्रमुखांपासून आदरणीय आदित्यजींची पर्यंत उद्धवजींच्या सुद्धा इथं विक्रमी सभा झाली, आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि यावेळी तर आघाडीची सभा आहे. राहुल गांधीजींनी न्याययात्रा काढली, कारण ती न्याययात्रा न्यायच आत्ता वेठीस धरला जात आहे किंवा विकला जात आहे. न्याय देणारे सुद्धा विकले जात आहेत. कारण ते काल परवाकडे आपण कोलकात्यामध्ये पाहिलं, गंगोपाध्याय नावाचे न्यायाधीशांनी काय केलंय आपल्याला लक्षात आलं असेल. आता त्यांनी राजीनामा देऊन ताबडतोब भाजपात गेले. त्यामुळे ह्या होम ग्राउंडवर आणखीन मला ह्या निमित्ताने एक आठवण झाली की इथंच वंदनीय Shivshena प्रमुख शरद पवार साहेब आणि जॉर्ज फर्नांडिस साहेब असे एकत्र व्यासपीठावर होते आणि ती सभा झाली. त्याची आठवण मला पुन्हा आज आली की अशाच पद्धतीची सभा पुन्हा आता होणार आहे. आणि ह्या सभेचं आणखीन एक मोठं महत्त्व की देशाच्या संविधानालाच धोका पोचतोय अशी स्थिती आज आहे. हुकुमशाही चालू आहे आणि म्हणून लोकशाही आज जिवंत राहील का असं आदरणीय उद्धवजी सातत्याने म्हणत असतात. ती जिवंत ठेवण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. लोकशाही जिवंत ठेवणं, तिचं रक्षण करणं, संविधानाचं रक्षण करणं आणि त्यासाठी समविचार हा जो एक मूलभूत विचार घेऊन Congress पार्टीच्या Congress पार्टीचे नेते सन्माननीय राहुल गांधी यांनी न्याययात्रा काढली. त्या न्याययात्रेचा आता सांगता सोळा तारखेला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान करते बरं का, तर त्या संविधानाला धोका आहे सध्या, तर तिथं जाऊन ते वंदन कर अभिवादन करतील. आणि सतरा तारखेला जी काही रॅली होईल ना ती विराट तर होईलच, पण या देशाला परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास आम्हाला.
तुम्ही म्हणताय.